जय श्रीराम, नमस्कार सगळ्यांना. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, व्हिडिओ स्वीप करू नका, पुढे जाऊ नका. जे शेतकरी आहेत, डाळिंब स्पेशलाइज आहेत, डाळिंब काम करणारे, तर त्या लोकांनी किंवा जे शेती करतात त्यांच्यासाठी सुद्धा कोणत्याही प्रकारची झाडं असली तर त्यात शेणखत कसं गाठलं जातं तर ते आपण काल सांगितलं होतं, पण त्याचं पुढचं सांगायचं राहिलेलं तोपर्यंत व्हिडिओ संपला. तर माझा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो करा इंस्टाग्रामला सुद्धा, यूट्यूबला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. कमेंट करून सुद्धा मला सांगा तुम्हाला आवडला असेल तरीसुद्धा आणि जर नसेल तरीसुद्धा, कारण मी खूप छान असे व्हिडिओज पुढे घेऊन येणार आहे, जे खूप सारे व्हिडिओज आहेत जे तुमच्या कामासाठी येतील आणि त्यापासून माझ्याही आयडिया डोक्यात आयडिया येतील की मला अजून काय चांगलं लोकांसाठी करावं लागेल. तर शेणखताला आपण मातीत मिक्स करण्याचं कारण हेच आहे की त्याच्यामध्ये मुळ्या चांगल्या फुटतात. जर शेणखतामध्ये माती मिक्स केली तर मुळ्या चांगल्या फुटतात, तर तेवढ्यासाठीच आपल्याला शेणखत मातीत चांगलं मिक्स करायचं आहे आणि बाग गेल्यानंतरच टाकायचं शेणखत. असं नाही की बाग धरायची आहे आणि आता शेणखत आपण टाकणार आहे, नाही. तुमचं तोडून झाली बाग की 8-10 दिवसात, 15 दिवसात, जास्तीत जास्त 1 महिना, त्याच्या आतल्या वेळेत तुम्ही ते करून घ्या ते. आणि जे वॉटरशूट आगारे असतात आतनं झाड झालेलं, जे झाड एकदम फुल भरलेलं दिसतं, तर झाड मोकळं झालं पाहिजे, तर आगारे उडवायचेत आपल्याला, हार्ड काडी नाही करायची, हार्ड छाटणी करायची नाही. तर ह्या दोन गोष्टी स्टार्टिंगला खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फवारणी. तर फवारणी ही तुम्ही करत राहायचं आहे. महिन्यातून ॲटलिस्ट 2 फवारण्या तुमच्या झाल्या पाहिजे त्या पौर्णिमेला आणि आमोशाला. स्पेशली डाळिंबाच्या बागेवरती, बाकीच्या बागांवरतीही चालतात, नाहीतर फक्त डाळिंबाच्या तर डाळिंबाच्याच बागेवरती नाही, बाकीच्या कोणत्याही बागेला जो मी सांगितलेलं शेणखताचं, इरळणीचं आणि स्प्रेचं, ह्या तिन्ही गोष्टी कोणत्याही प्रत्येक फळाच्या बागेमध्ये चालतात. तर thank you. आपण बाकीचं दुसरं डिस्कशन पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. आणि लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका. सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, कमेंट करून सांगा मला व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे की नाही. तर thank you so much.